मुंबई APMC मसाला मार्केटमधील चोराला पकडण्यात सुरक्षा रक्षकांना यश. मुंबई APMC मसाला मार्केटच्या ई विंगमध्ये चोराने छताचा पत्रा तोडून चोरी केल्याची घटना गेल्या आठवड्यात घडली होती. मात्र आता सुरक्षा रक्षकांनी त्या चोरावर पाळत ठेवून त्या चोराला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिल्याची माहिती आता समोर आली आहे. पाहूयात त्या रिपोर्टमध्ये.
तर चोराने दिनांक 22/9/2024 व 23/2024 रात्रपाळीमध्ये मसाला मार्केट एफ विंगमध्ये ई विंगमध्ये गाळा नंबर 14, 48, 49 आणि 51 या ठिकाणी चोरी केली होती रात्री.
51.
तरी सदर चोरास आम्ही सुरक्षा कर्मचारी यांची सिव्हिलवर टीम तयार करून सदर चोराचा पाळत ठेवून सदर चोरास मार्केटमध्ये EFच्या पाठीमागे फिरत असताना सदर चोराचा आम्हाला संशय आला व सुरक्षा कर्मचारी सतर्क ठेवल्यामुळे सदर चोरास आम्ही पकडून त्यांची ऑफिसमध्ये नेऊन चौकशी केली असता त्यांनी सर्व चोरीची कबुली दिलेली आहे व सदर चोरास आम्ही पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे आणि सदर माहिती सर्व वरिष्ठांना दिलेली आहे. ती माहिती दिली की तो मुद्देमाल मी सानपाडा येथे नेऊन तिथं बसून गिरायकाला विकलेला आहे, अशी त्यांनी आम्हाला माहिती दिली.